एव्हरीथिंग एल्डरलीमध्ये आपले स्वागत आहे. आयुष्याची सोनेरी वर्षे आनंदाने आणि सन्मानाने जगण्यासाठी तुमची विश्वासू सहकारी. आमचे चॅनल भारतातील ज्येष्ठ नागरिकांना तसेच त्यांची काळजी घेणाऱ्या सर्व व्यक्तींसाठी समर्पित आहे. नमस्ते, मी योगिनी करपे आणि इथे एव्हरीथिंग एल्डरलीमध्ये आम्ही आमच्या ज्येष्ठ नागरिकांना तसेच त्यांची देखभाल करणाऱ्या सर्वांना आनंदी, निरोगी आणि परिपूर्ण जीवनासाठी सर्वसमावेशक उपायांसह सक्षम करण्यात विश्वास ठेवतो. शारीरिक आरोग्यापासून ते मानसिक तंदुरुस्तीपर्यंत, आर्थिक नियोजन ते कायदेशीर सल्ल्यांपर्यंत आणि प्रवास मार्गदर्शकांसाठी तंत्रज्ञान टिप्स, आपण या सर्व मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करणार आहोत. चांगल्या उज्ज्वल भविष्याकडे जाणाऱ्या या प्रवासात आमच्यासोबत सामील व्हा. आमचे व्हिडिओज सबस्क्राईब करायला, लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. आम्ही आपले आभारी आहोत.